मंडळी, आज सकाळचा नाश्ता आहे आपला मॅगीचा. आज सकाळी आपण मॅगी खातो आणि इकडे आपले प्रवीण दादा रक्तदान शिबिरमुळे थोडे बिझी असल्यामुळे. प्रवीण दादा, जय महाराष्ट्र. रोहित, रोहित सोनी, जय साईनाथ. इकडे आपला बच्ची आहे, बच्ची आहे, जय साईनाथ. सगळे थकलेत, आता उठलेत सगळे आणि आता पुढच्या प्रवासाकडे जाणार. हे बघ, मॅगी खात आहे. मंडळी, आपली पालखी निघाली आहे पुढच्या प्रवासाकडे. जय.
ब्लॉगला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला विसरू नका, भरपूर प्रेम द्या.
ओम साईराम. आपले विकास भाऊ आणि शिवाभाऊने आज पालखी घेतली आहे आणि आपल्यासोबत मंटू भाऊ, जय साईनाथ. जय साईनाथ. आणि भाऊ पांग्या भाऊ, दर टायमाप्रमाणे पांग्या भाऊ पांगरीमध्ये आणि पाठी नवीन भाऊ.
सगळ्यांची मागणार आहे पांगरीमध्ये.
आणि आपला दिनेश गुप्ता, नाम है सबको चुभता, इसलिए उसका नाम है दिनेश गुप्ता. हे दिनेश गुप्ता, साईराम. साईराम. जय साईनाथ. हलतोय, हलतोय. असं का? बघा आता, बघा. हलतोय. तर मंडळी, आपण पोहोचलो आपण सकाळच्या नाश्त्यावरती. हा नाश्त्याचा होल्ड आपला, तिकडे नाश्ता चालू आहे, जाऊन नाश्ता वगैरे करू.
गाड्यापर्यंत आगे इधर 2 किलोमीटर आगे रहेगा.
राम साईराम.
रास्ते पे रुका है तो इधर आके रुके. ये लोग भी रुके, सब रुके.
आप बोल ओम साईराम.
ओम साईराम.
ते आपण पोचलो आपल्या हनुमान मंदिरात आणि आपले विकी भाऊ पुढे येऊन बसलेत. साईराम. आनंद भाऊ पण बसलेत आणि आपल्या पालखीचे अध्यक्ष श्री संदीप पवार. साईराम. आज आज ब्लॉगमध्ये दिसताय मामा तुम्ही. एवढ्या दिवसानंतर आज ब्लॉगमध्ये दिसताय. पालखीसोबत राहावं लागतं ना मामा, तुम्हीच तर सांगितलं पालखीसोबत राहा. आपले चाचू, जय साईनाथ चाचू. पालखी पोचल्या आता. ओम साईराम अज्जूबाय. जय जय साईनाथ. चिंचपोकली, जय साईनाथ. आणि बघा दोन जण कसे झोपले. हा डोळे उघडे करून झोपला.
जय साईनाथ बाबा, जय साईनाथ.
जय साईनाथ. स्वर्गसुखाचा प्रवास दिवस
लय लांब आहे आजचा लोड लय लांब आहे बाबा.
लय लांब आहे. चालू आहे ना बाबा, म्हणून तर आज तुम्हाला बोललो पालखी घ्यायला.
हा, काय विषय नाही ना, घेऊ ना, होल्डपर्यंत घेऊ घेऊ.
होल्डपर्यंत घेऊ, मग दुपारी जेवण करून पण परत होल्डपर्यंत.
दुपारी परत घेऊ ना पालखी यार. साईराम. तू आहे ना संख्या आपल्या बस, बस.
आता 6 दिवस 6 दिवस सेवा केली. आता आता 2 दिवस पालखी.
काय विषय नाही ना बाबा.
हा, बोल सद्गुरू साईनाथ महाराज की साई बाबा की
साईची इच्छा. जय. जय.
साईराम. हा साईनाथ, जय साईनाथ. तंबी बुवा, जय साईनाथ.
चला.
उकरे.
पालखी पण आली बाबा महाराष्ट्र.
ओम साईराम मंडळी, आपण भेटलो आपण आपल्या दुपारच्या जेवणाच्या होल्डवरती. या ठिकाणी आपला दुपारच्या जेवणाचा होल्ड आहे. तर आता जेवू आणि मग परत संध्याकाळच्या प्रवासाकडे निघू. थोडा पाठी राहिलेलो कारण पालखीसोबत चालता चालता थोडा पायाला नस चढलेली म्हणून थोडा पाठी राहिलो. आता पोचलो आपण आपल्या दुपारच्या होल्डवरती, जेवण करू आणि मग परत पुढच्या प्रवासाकडे भेटू. ओम साईराम. आणि दुपारच्या जेवणाचा साईराम. पालखी घेऊन आलेत आपले रोहित भाऊ. रोहित भाऊ पालखी घेऊन आले. निघालो आपलं दुपारचं जेवण करून बाबांची पालखी घेऊन. आता आपल्या जय महाराष्ट्र ग्रुप आता लिहून निघणार आहे. आपल्या बसले.
दुपारच्या होल्डवरनं निघालो आता पांगरी गावासाठी, जो की इकडनं 16 किलोमीटरचा रूट आहे. जाऊ जा फटाफट. साईनाथ, लय टायमानंतर दिसला, लय पुढे पुढे जाताय तुम्ही मला सोडून. हा.
आता काय करणार?
आलो नाही की जेवा आणि का. नमन बुवा, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
काय करणार? 40 लागतो आम्हाला.
चला, पालखी सोबत चला आता बुवा. पालखी सोबत चला आता बुवा. साईराम.
साईराम.
आता साई पालखीचा प्रवास चालू होता आणि माझे सगळे भाऊ लोक दमलेत. भाऊ दमले काय? आता घेतली नॉनस्टॉप 8पर्यंत, आता पुढे पण घ्यायची आहे. हे बघा, सगळे दमले. हे चालून चालून पालखी घेऊन घेऊन माझे भाऊ लोक सगळे दमले. आश्री साईराम, साईराम. आता पलका प्रशांत भाऊ चालणार ना होल्डपर्यंत? हां, चला.
ऍक्टिंग मारणार ना. हा आमचा लाते, हा आमचा लाते.
लातेत, आमचा लाते. साईराम मंडळी, आपण पोचलो आपल्या रात्रीच्या होल्डवरती आणि वाजलेत रात्रीचे 8. 8 वाजता आपण. साईराम, thank you माझी बॅग आणल्याबद्दल छोट्या ताईला. साईराम. आपला रेम्बो, रेम्बो सेवा करतोय, लय सेवा करतोय रेम्बो. रेम्बो नको नको, हे हकलोय रेम्बो.
कोण कोण चिटकलेलं ते सांग पहिला.
कुठं?
अंगावर.
अच्छा.
सायराम, सायराम.
इकडे आपले सगळे साई अरे इकडे बघ, काय चॉकलेट, चॉकलेट दिला मला बघा फादरनी चॉकलेट. हा रमाकांत भाऊ पुढे आलेला आहे. ओम साईराम मंडळी, आपली पालखी आली आता जस्ट 8:30 वाजता आणि आजचा लॉंग रूट होता थोडा, तर त्यासाठी आमच्या मंडळाचे अध्यक्ष संदीप पवार यांनी जय महाराष्ट्राच्या पोरांच्या हातामध्ये आज पालखी दिली. तर हा माझा मित्र सागर आणि आपले विक्की भाऊ, त्या दोघांनी होल टू होल पालखी घेतली आहे. साईराम विक्की भाऊ, काय आज होल टू होल पालखी घेऊन आला?
जो मोठा रोड असणार आणि तो आमच्या दोघांना आठवण करतो.
हे तर आहे मग.
आणि विकी कुठे आहे?
सागर इकडे हा बघा, सागर आलाय. जय साईनाथ. हे आपला सागर दादा आणि हा विक्की दादा आणि हा सागर माझा मित्र, शाळेचा मित्र सागर. जय साईनाथ. हा. काय?
बाबांची इच्छा होती होल्ड टू होल्ड पालखी घ्यायची, तर याच्यामध्ये.
आता काय लास्ट दिवस, उद्या उद्या आपण शिर्डीला पोहोचणार भाऊ. स्वर्गासुखाचा प्रवास आपला संपणार आहे उद्या. हा मार्ग दावी सियानाथा, दावी सियानाथा, आरती साई बाबा. साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्र भागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन, करू बाबांचे वंदन, साईंचे वंदन, करू बाबांचे वंदन. करू बाबा साई, गाव पाव माझे आई, पाव माझे आई, गाव पाव माझे आई. समावंत देती प्रजागीत तीर्थे पदी नम्र होता, नमस्कार साक्षात श्री साईनाथा तुझ्या. ओम साईराम मंडळी, आज आपल्या जेवणाला आहे आज डाळ भात, पुरी आणि पनीरची भाजी आणि सोनपापडी. आता जेवण करूया आणि मग आराम करूया. रूट लंबा लंबा असल्यामुळे आपल्याला थोडा आराम करायला लागतो, तब्येत थोडी डाऊन आहे. भजन वगैरे. निघालो मी घेऊन जय साईनाथ, साईराम. म्हाळसापती पुजारी म्हणले आओ आओ साई, म्हाळसापती पुजारी म्हणले आओ आओ साई. ओ बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया, बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया, फरियाद सुन लो मेरे साई बाबा, शिरडी के साई बाबा रे, मेरे शिरडी के साई बाबा रे, शिरडी के साई बाबा रे, मेरे शिर्डी के साई बाबा रे, बाबा रे, आजा रे साई रे. बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया, बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया, बड़ी तू साई लीला, उघड्या डोळ्याने बघशील तू साई लीला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेडा, पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेडा, पायी पायी येशील शिर्डीला. पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा. पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा. तू हसत हसत खेळत राहा, हीच आमची मनाची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए. तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kali.
Kali Mahakali, Kali Kali अमावस की रात में, ओ काली काली अमावस की रात में, काली निकली काल भैरव के साथ में.
काली काली अमावस की रात में, काली निकली काल भैरव के साथ में. काली काली अमावस की रात में, काली निकली काल भैरव के साथ में. काली काली आ, मेरे साई देवा, तेरे सब नाम लेवा. साई देवा, तेरे सब नाम लेवा. तूने फरियाद सबकी, तुझे है याद सबकी, बड़ा या कोई छोटा.
दो दिन की दुनिया, दुनिया है गुलशन, फूल कांटे, तू सबका मालिक, शिरडी वाले साई बाबा, आया है तेरे दर पे सवाली. खोल के आंखें देख ले बाबा, तेरे बिना यहाँ क्या होता है?
तेरे बिना यहाँ क्या होता है?
लौट के आजा साई हमारे.
लौट के आजा साई हमारे, अपने आंखें खोलो, अल्लाह साई बोलो, साम साई बोलो.
साई बोलो, श्याम साई बोलो. काय पाहिजे मान? सोन्याचा हार मानतात, सोन्याचा हार.